मुंब्रा इथे झालेल्या रेल्वे अपघातानंतर रेल्वे प्रशासनाने प्रवाशांनाच दोष देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता ह्या अपघातास रेल्वे प्रशासनच जबाबदार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आता रेल्वे प्रवाशांची माफी मागावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांनी केली आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ दोन उपनगरीय रेल्वे गाड्यांमधून पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते. या चौकशीचा अहवाल आला असून या अहवालानुसार वरिष्ठ विभागीय अभियंता समर यादव आणि सहाय्यक विभागीय अभियंता विशाल डोळस यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि या अपघातास रेल्वेचे अधिकारी कारणीभूत असल्याचा या अहवालात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी रेल्वे प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्टेशन मास्तर यांची भेट घेऊन निषेध नोंदवला. तसेच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माफी मागावी अशी मागणी सुद्धा केली. ह्यावेळेस रेल्वे पोलीस दलाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांची भेट घेऊन पोलिसांचे अभिनंदन सुद्धा केले. याप्रसंगी मनोज प्रधान म्हणाले, या अपघाताचा तपास करणाऱ्या रेल्वे पोलिसांना रेल्वेचे अधिकारी सहकार्य तर करीतच नव्हते, शिवाय बॅगमुळे अपघात झाल्याचे कारण पुढे करून तपास भरकटवण्याची दक्षता घेत होते. मात्र पोलिसांनी उत्कृष्ट तपास करून रेल्वे प्रशासनाच्या बेजबाबदारपणामुळे पाच जणांचे जीव गेल्याचे सिद्ध केले आहे. त्यामुळे दोन अधिकाऱ्यांना जबाबदार धरून चालणार नाही, तर महाप्रबंधकावरही कारवाई केली पाहिजे. तसेच गोरगरीब प्रवाशांना दोष देणाऱ्या रेल्वे प्रशासनाचे प्रमुख असलेल्या अश्विनी वैष्णव यांनी सुद्धा माफी मागितलीच पाहिजे. या दरम्यान या अपघातानंतर सरकारने मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखाचे अर्थसहाय्य जाहीर केले होते, ते अद्याप देण्यात आले नाही. ही असंवेदनशीलता सहन करण्यासारखी नाही. सरकारने आपले आश्वासन तात्काळ पाळावे अशी मागणी मनोज प्रधान यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. याप्रसंगी ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, युवक जिल्हा कार्याध्यक्ष राजेश सुरेश कदम, ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश जगन्नाथ साटम, जगत सिंग, दीपक क्षत्रिय, महेश भाग्यवंत, धर्मेंद्र अस्थाना, साहिल उडगाडे, महेंद्र पवार, विक्रम सिंह, चेतन दळवी, राजू चापले, राजेश मिश्रा, हिरामन ग गंगावसे, दीपक गरुड, समाधान साळवे, कुणाल भोईर, इक्बाल शेख, मयूर पाटील पाटील पंकज सिंग आदी उपस्थित होते.
हा सर. हात मागे घे प्रफुल, हात मागे घे.
त्यांना बोलू दे जरा.
एका इन्सिडेंट बद्दलच आहे ना?
काही नऊ तारखेला जो इन्सिडेंट झाला जूनच्या, त्या संदर्भातच आहे.
ओके.
त्याच्यात रेल्वे हा झटकत होते आणि कम्युटर्सची चूक होती असं सांगत होते.
बरं.
आता रेल्वे पोलिसनीच निकष काढलेला आहे आणि दोन इंजिनियर्सवर एफ आय आर झालेला आहे.
बरं.
आमचा विश विश्वास त्यांच्यावर आहे, त्यांचं अभिनंदन आम्ही करायला आलो आहे आणि खऱ्या अर्थाने रेल्वे जे झटकत होतं त्याचा निषेध करायला आम्ही आलो.
हो.
आमचं म्हणणं, आम्ही रेल्वे मिनिस्टरला लिहिलं आहे की तुम्ही राजीनामा तर देणार नाही, माफी तर मागा लोकांची, की तुम्ही जबाबदारीच घेत नव्हता.
बरं. हं. बरं.
तर
मी आज मीटिंगमध्ये चाललेच आहे, तर मी हा मुद्दा पण मांडते.
That's all. तुमच्याकडनं हीच अपेक्षा आहे, तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की वरची
सी एस टीला जाणार आहे. तर हेच आता आता हाताच हातात मिळाले तर लगेचच ते त्याच्यावरती.
आणि आणि going by reports, press reports, G inquiry आणि इन्व्हेस्टिगेशन चालू होतं त्याच्यातही रेल्वे वेगळ्या दिशेने ते घेऊन जात होतं. एवढंच नाही, रेल्वेच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी असाही प्रयत्न केला की तुम्ही करू नका, एफ आय आर लॉन्च करू नका, अशा पद्धतीने झालं. पण मला वाटतं जी आर पीचा एक स्वतः त्यांचाच एक पोलीस वाढला, त्यामुळे त्यांनी ते सिरियसली घेतलेलं दिसतंय असं मला वाटतं.
Okay.
तर ते आता एक तुम्हाला भेटतो, तुम्ही फक्त वरच्यांना कळवा आणि आता आम्ही पोलिसांना जाऊन त्यांचं अभिनंदन करू.
Sure. Okay okay yes.
हां, thank you so much.
sir, एक मिनिट, एक मिनिट.
आणि आमचं मत आहे की त्यांच्या सुपिरियर्सपर्यंत जर कुठे धागेदोरे जात असतील तर त्यांना जबाबदारी तर कोणीतरी वरिष्ठांनी स्वीकारली पाहिजे, एवढंच.
नाही, हे बघा, एकदा एफ आय आर आला तर ना प्राईम मिनिस्टर ना कोणाला कोणालाच हे होणार नाही आहे, बरोबर की नाही?
अरेस्ट झाली पाहिजे लवकरात लवकर.
ते चालूच होणार, बरोबर राहणारच आहे. फक्त एक आहे की आमचं म्हणजे जे आर पी तर्फे मी सांगतो की आपला अवेअरनेस किंवा इनोव्हेटिव्ह विजन, बरोबर की नाही? काय होतंय आता, मॅक्झिमम जो साऊथ फ्लो आहे नॉर्थ फ्लोला येत चालला आहे.
हां,
सगळे जे साऊथ बॉम्बे किंवा दादर घाटकोपरपर्यंत राहत होते ते आता पूर्ण ठाण्याच्या पलीकडे गेलेत.
ते आता इकडे.
इकडे सगळे बोरिवलीच्या पलीकडे गेले, नाला सोपारा पालघरपर्यंत गेलेले आहेत. त्याच्यामुळे लोंढा इकडून येतोय, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
ट्रेन कमी पडतायत, बरोबर की नाही आहे? आणि त्याच्यामुळे म्हणजे इन्व्हर्सली प्रपोर्शन होत आहे संपूर्ण, बरोबर की नाही? पुढे खाली आहे. पहिले व्ही टी सी एस टीला गर्दी असायची, आता गर्दी प्रत्येक स्टेशनला आहे.
कसं आहे, नऊ जूनला जो अपघात मुंब्रा स्टेशनवर झाला त्या संदर्भात रेल्वे पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर एक एफ आय आर लॉन्च झाला आहे आणि त्या एफ आय आरमध्ये रेल्वेचे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट रिस्पॉन्सिबल आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दोन गोष्टी यामध्ये आहेत. पहिले तर आम्ही रेल्वे प्रशासनाचा, सेंट्रल रेल्वेचा विरोधात आज आम्ही या ठिकाणी आलो आहे, कारण की पहिल्या दिवसापासून अपघात झाल्यानंतर ते कम्युटर्सवरच त्यांचीच चूक होती असं सांगत आले होते आणि स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी झ झटकत होते. पण व्ही जे टी आयची बॉडी आणि गव्हर्नमेंट रेल्वे पोलिसनी चांगलं इन्व्हेस्टिगेशन केलं आणि ते केल्यानंतर दोषी हे सेंट्रल रेल्वेच निघालं. तर दोन टप्प्यात आमचं हे आहे की रेल्वे पोलिसांचा आम्ही आभार मानणार आहोत की त्यांच्यावर प्रेशर पण होतं असं स्वतः त्यांचे अधिकारी सांगतात. सेंट्रल रेल्वेचे उच्च पदाधिकारी पण त्यांना फोन करत होते की याच्यात एफ आय आर लॉन्च करू नका, पण ते न मानता त्यांनी एफ आय आर लॉन्च केली. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला आम्ही आलोय. तसंच हे दोन अधिकारी ज्यांची नाव आली आहेत, डोळस आणि यादव, त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांच्यावरती जनरल मॅनेजर किंवा जे असतील ज्यांची जबाबदारी होती त्यांनाही या केसमध्ये घ्या अशी आमची इच्छा आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अ- अश्विनी वैष्णव साहेबांना आम्ही अ, ठाणे अ, च्या मार्फत आता आम्ही एक हे पाठवलं की तुम्ही राजीनामा तर देणार नाही, पण कमीत कमी ठाण्यातल्या किंवा रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची माफी तरी कमीत कमी मागा, कारण का सेंट्रल रेल्वेच्या चुकीमुळे हा अपघात घडलेला आहे.
रेल्वेला वारंवार अपघात होतात, पण रेल्वे कधीही आपली चूक मानत नाही. या टायमाला आपलं मदत केलं.
मानत तर ते आत्ताही नाही आहेत, फक्त इन्व्हेस्टिगेशन चांगलं केलेलं आहे, व्हीजेटीआयला घेऊन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं रेल्वे पोलिसांचा एक अ, स्वतःचा माणूस याच्यात मृत्युमुखी झाला आणि त्याच्यामुळे त्यांनी हे सिरियसली घेतलेलं आहे. आता त्याच्यात इतक्या त्रुटी होत्या की पाऊस पडला होता, वॉटर लॉगिंग होतं, त्यामुळे अ, खडी वाहून गेली होती, रूळ खलतीवरती झालेलं, ते दोन तीन दिवसापूर्वी जोडलं होतं, त्याचं वेल्डिंग नीट केलेलं नव्हतं, त्यामुळे तो खलतीवरती होता आणि तो झटका लागला आणि त्या झटक्यामुळे लोकं पडली. सत्तर ऐंशी मर्यादा त्यांनी ठेवली होती स्पीड लिमिट, ते आता त्यांनी तीस आणि पन्नास केलेलं आहे. तर ते आधी त्यांना विचार त्यांचा नाही आला का? पाच लोक मृत्युमुखी पडली, नऊ लोक हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांना काहीही कॉम्पन्सेशन मिळालेलं नाही. चीफ मिनिस्टर साहेबांनी पाच लाखाचं पॅकेज अनाऊन्स केलेलं, आज तेही मिळालेलं नाही. तर आमचं एवढंच अं, म्हणणं आहे की ह्याच्याकडे सी एम साहेबांनी पण लक्ष द्यावं आणि जे प्रॉमिस केलेलं आहे त्याची फक्त घोषणा न करता त्या मृत्युमुखींच्याकडे आणि बाकी कॉम्पन्सेशन जे इंजर्ड होते त्यांना मिळावं.
निवेदन दिलेलं आहे, अधिकारी काय मागणी केली आहे?
मागणी आम्ही स्पेसिफिकली एकच केलेली आहे पहिले की अश्विनी वैष्णव साहेब रेल्वे मंत्री यांनी माफी मागावी, कारण काय ते स्वतःची जबाबदारी झटकत होते आणि आता इन्व्हेस्टिगेशन नंतर तेच जबाबदार होते. रे-, सेंट्रल रेल्वे हे आलेलं आहे. त्यामुळे बघा, नाईन्टीन फिफ्टी सिक्समध्ये अपघात झाला, त्यावेळेसचे रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिला. आम्हाला ही अपेक्षाच ह्या बीजेपी सरकारकडनं नाही, पण किमान माफी तरी मागावी अशी आमची इच्छा आहे.